स्टारप्रवाह वाहिनीवरील सगळ्याच मालिका प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करताना दिसतात. मालिकेत येणारे रंजक वळण पाहण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असतात. तर सध्या लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका रंजक वळणावर आहे. मालिकेतील जीवा नंदिनी आणि काव्या पार्थच्या जोडीला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळतंय. तर नुकत्याच दाखवलेल्या भागात पाहायला मिळालं की काव्या तिचा आणि जीवाचा तिच्याकडे असणारा एकमेव फोटो जाळून टाकते. तेव्हा मानिनी तिथे पोहोचते. ती पोहोचेपर्यंत फोटोतील जीवाचा चेहरा जळालेला असतो आणि त्यामुळे तिला समजत नाही की तो मुलगा जीवाचा आहे. मानिनी काव्याच्या थोबाडीत मारते आणि तिला नको नको ते बोलते. तर स्टारप्रवाह वाहिनीने अलीकडेच मालिकेचा एक प्रोमो सोशल मीडियावर शेअर केलाय, ज्यात असं दाखवण्यात आलं की जीवा अगदी आनंदाने नाचत त्याच्या बेडरूममध्ये येतो आणि तिथे नंदिनी देखील असते. जीवा स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी प्रयत्न करत असतो. कामासाठी जीवा बाहेर मीटिंगला गेलेला असतो आणि तिथून त्याला होकार येतो आणि त्या आनंदात तो नंदिनीला म्हणतो की मला फंडिंग मिळालं. आणि हे ऐकताच नंदिनी देखील खूप खुश होते आणि ते दोघेही एकमेकांना मिठी मारतात. त्यावेळी जीवा नंदिनीला म्हणतो, मला आयुष्यात खूप पुढे जायचंय. त्यावर नंदिनी म्हणते, तुम्ही नक्की पुढे जाल आणि तुम्ही जिथे जाल ही तुमची बायको नेहमी तुमच्या मागे असेल. हे ऐकताच जीवा म्हणतो, मागे नको, सोबत हवी आहेस तू. आणि त्यांच्यात घडलेला हा गोड क्षण त्यांना समजतो तेव्हा ते दोघेही गप्प होतात. तर आता जीवा आणि नंदिनीमधलं हे नातं आणखी फुलेल का किंवा त्यांच्या या नात्यात आणखी किती संकटं येतील हे पाहणं रंजक ठरणार आहे. तर मालिकेच्या अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.